मुक्ताईनगर तालुक्यातील संपूर्ण गाव लोकसंख्येसहित माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुक्ताईनगर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अंतुर्ली दहा हजार दोनशे छप्पन लोकसंख्या, बेलसवाडी दोन हजार तीनशे सदतीस, बेलखेडे दोनशे पंच्याहत्तर, भांडगुरे पाचशे अकरा, भोकरी आठशे पंचवीस, भोटे एक हजार तीनशे बेचाळीस, बोडवळ एक हजार सातशे चौवेचाळीस, बोरखेडे एक हजार पाचशे सात, चांगदेव चार हजार चारशे छत्तीस, चारठाणे दोन हजार तीनशे पंच्याऐंशी, चिखली दोन हजार दोनशे अठ्ठावीस, चिंचखेडे बुद्रुक एक हजार चारशे सतरा, चिंचखेडे खुर्द पाचशे पस्तीस, चिंचोल दोन हजार दोनशे एकोणसाठ, ढाबे एक हजार एकशे पंच्याहत्तर, धामंडे आठशे शेहेचाळीस, धामणगाव एक हजार तीनशे पं पच पन्नास, ढोरमल तीनशे अठ्ठ्याण्णव, ढुले सहाशे पचपन्न, ढोलारखेडे नऊशे चार, डुई नऊशे अठ्ठ्याहत्तर, घोडसगाव तीन हजार दोनशे सत्त्याऐंशी, हालखेडे दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी, हरठाले चार हजार सहाशे चौसष्ट, हिवरे आठशे पंचवीस, इच्छापूर एक हजार नऊशे बावन्न, जोंडणखेडे एक हजार आठशे पस्तीस, काकोडे दोन हजार एकशे एकसष्ट, कारकी दोन हजार चारशे त्रेवीस, कसारखेडे शंभर, खामखेडे एक हजार पाचशे चाळीस, कोऱ्हाळे एक हजार एकशे सत्तर, कोठाली तीन हजार दोनशे दहा, कोठे चारशे तेरा, कुंड सहाशे ऐंशी, कुरे सात हजार आठशे एकोणपन्नास, लोहारखेडे एक हजार एकशे अठ्ठेचाळीस, माढापुरी नऊशे बावन्न, माहलखेडे एक हजार तीनशे त्रेचाळीस, मालेगाव एक हजार अठ्ठेचाळीस, मानेगाव एक हजार तीनशे आठ, मन्यारखेडे दोनशे सत्याहत्तर, मेहून नऊशे एकोणीस, मेलसांगवे एक हजार पाचशे साठ, मेंढोडे सातशे अठ्ठ्याऐंशी, मोंढलडे पाचशे त्र्याऐंशी, मोरजिरा आठशे सत्तर, मुक्ताईनगर त्रेवीस हजार नऊशे सत्तर, नायगाव एक हजार नऊशे बावीस, नांदवेल आठशे पंचवीस, नारवेल एक हजार दोनशे चाळीस, निमखेडी बुद्रुक दोन हजार आठशे सदुसष्ट, निमखेडी खुर्द दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी, पंचाने पाचशे नव्याण्णव, परंबी दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, पाटोंडी एक हजार आठशे बहात्तर, पिंपराले एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस, पिंपरी भोजाना पाचशे सत्तावन्न, पिंपरी नंदू दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर, पिंपरी पंचम नऊशे अडुसष्ट, पिंपरी कारूट एक हजार नऊशे त्रेसष्ट, पूर्णांत एक हजार सहाशे पन्नास, राजुरे एक हजार तीनशे अठ्ठेचाळीस, रिगाव एक आठशे बत्तीस, रुईखेडे तीन हजार सहाशे सतरा, सालबर्डी एक हजार सहाशे बासष्ट, सरोले एक हजार दोनशे एक्क्याऐंशी, फाटोड एक हजार तीनशे चौपन्न, शेमालडे एक हजार तीनशे नव्वद, फुकाली एक हजार सहाशे सदतीस, फुले एक हजार एकशे सदतीस, टाकली एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, तालखेडे पाचशे त्र्याहत्तर, तरोडे एक हजार सहाशे सत्तेचाळीस, टेहुर्ले आठशे ब्याऐंशी, उचंडे तीन हजार आठशे एकाहत्तर, उमारे सातशे सत्याहत्तर, वडावे एक हजार दोनशे चौऱ्याण्णव, वयाले पाचशे नव्याण्णव, वाढोडे सहा हजार आठशे त्र्याण्णव. मित्रांनो, मुक्ताईनगर तालुक्यातील एकूण ऐंशी गावे व लो शहरे लोकसंख्येसहित माहिती मी सविस्तर माहिती सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही मुक्ताईनगर तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघता हे देखील सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.